बातमीपत्राची सुरुवात करतो इलेक्शन संदर्भातल्या बातम्यांनी. शरद पवारांनी दोनदा मतदान करण्याबाबत नवी मुंबईत केलेल्या विधानाची सीडी ठाणे जिल्ह्याचे निवडणूक अधिकारी निवडणूक आयोगाकडे पाठवणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांनी दोनदा मतदान करण्याचा अजब सल्ला मतदारांना दिल्यानं वाद निर्माण झाला होता. नवी मुंबईत माथाडी कामगारांच्या मेळाव्यात पवार बोलत होते. एकूणच या संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी आपले प्रतिनिधी ठाण्याहून कपिल राऊत आपल्या बरोबर आहे. कपिल, आपण बघतो की ज्या तऱ्हेनं शरद पवारांनी जे वक्तव्य केलं होतं दोनदा मतदान करण्याबाबत, त्या संदर्भात अर्थातच नवी मुंबईत हे केलं होतं त्यांनी मतदान करण्याबाबतचं विधान, ही सीडी आता ठाणे जिल्ह्याचे निवडणूक अधिकारी निवडणूक आयोगाकडे पाठवणार आहेत. काय अधिक माहिती कळते आणि यामुळे पवारांच्या अडचणी अधिक वाढू शकतात?
नक्कीच मृदुला, काल जे भाषण झालं होतं शरद पवारांचं, त्या भाषणाच्या सीडी आज ठाणे जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी आहेत पी असू यांनी ती सीडी मागवलेली आहे. निवडणूक आयोगाने त्यांच्याकडे ही सीडीची मागणी केली होती भाषणाच्या आणि ही सीडी आज ते निवडणूक आयोगाला नेऊन देणार आहेत. एकंदरीतच जे वक्तव्य केलं होतं दोनदा वोटिंग करा त्या संदर्भातली ही सीडी होती आणि ती सीडी आज जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं निवडणूक आयोगाकडे जाणार आहे. मृदुला.
धन्यवाद कपिल ही माहिती दिल्याबद्दल. राऊत आपले प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. शरद पवारांनी दोनदा मतदान करण्याबाबत नवी मुंबईत केलेल्या विधानाची सीडी ठाणे जिल्ह्याचे निवडणूक अधिकारी निवडणूक आयोगाकडे पाठवणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांनी दोनदा मतदान करण्याचा अजब सल्ला मतदारांना दिल्यानं वाद निर्माण झाला होता. नवी मुंबईत माथाडी कामगारांच्या मेळाव्यात पवार बोलत होते. केंद्रीय कृषी मंत्री शरद पवारांनी वादग्रस्त विधान केलं होतं. दोनदा मतदान करण्याचं त्यांनी नवी मुंबईत माथाडी कामगारांच्या मेळाव्यात हे वक्तव्य केलं होतं. मात्र आता यापुढे शरद पवारांच्या या वक्तव्यामुळे अडचणी वाढणार असंच काहीसं चित्र आता निर्माण झालंय. आणि केंद्रीय कृषी मंत्री शरद पवारांनी आधी कोणतं वादग्रस्त विधान केलं आणि मग याची